छोट्या मोठ्या चुकांमधूनच प्रत्येक गृहिणी काहीतरी नवीन शिकत असते व आपल्या स्वतःच्या कामात परफेक्ट बनत असते. अशाच आजच्या काही टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक, झुरळ होण्याचे मुख्य कारण म्हणजे जेवणाचे कण, चिरलेल्या भाज्यांचे तुकडे, सांडलेले तेल किंवा पाणी असे सर्व किचनवर पडलेले असते. यांच्या वासाने झुरळं होतात. त्यामुळे दररोज दुपारी व रात्री किचन ओटा स्वच्छ साफ करून पाण्याने धुवून कोरडा करून ठेवावा, म्हणजे झुरळं होत नाही. दोन, आठवड्यातून एकदा व्हिनेगर वापरून किचन ओटा स्वच्छ धुवून घ्यावा. व्हिनेगरने किचन निर्जंतुक होण्यास मदत होते. असे दर सात ते आठ दिवसांनी केल्यास झुरळं होत नाही. तीन, पांढरे तीळ खराब होऊ नये, त्यास अळी होऊ नये, जाळे लागू नये तसेच किडा होऊ नये यासाठी तीळ नेहमी मंद आचेवर खरपूस भाजून एका हवाबंद बरणीत भरून ठेवावे. चार, बरणीत ठेवलेले जिरे, मोहरी, तीळ, शेंगदाणे, मसाले, हळद यासारखे कोणतेही किचनमधील पदार्थ चुकूनसुद्धा ओल्या हाताने घेऊ नये. त्याने त्या पदार्थाला लगेच बुरशी बुरशी येते. त्या प्रत्येक बरणीत एक चमचा टाकून ठेवावा व त्याचा वापर करावा. पाच, मोहरीच्या तेलात बेकिंग सोडा एकत्र करून त्याची घट्ट पेस्ट बनवावी. ही पेस्ट दररोज रात्री किचन साफ केल्यावर जिथे झुरळं असतात त्या त्या ठिकाणी लावावी. मोहरीच्या कडूवासाने व सोड्यामुळे झुरळं बऱ्याच प्रमाणात कमी होतात व कायमचे जातात. सहा, कढीपत्ता खूप असेल तर तो सुकवला की काही दिवसांनी काळा पडतो. अशावेळी सुकवलेला कढीपत्ता मिक्सरमधून बारीक करून दळून घ्यावा. तयार पावडर बरणीत भरून ठेवा. आपण कोणत्याही भाजीला किंवा सूपमध्ये ही पावडर वापरू शकतो आणि असेही कढीपत्ताची पूर्ण पावडर आपल्या शरीरात पदार्थांच्याद्वारे जाऊ शकते, जे आपल्या शरीराला पौष्टिक आहे. सात, कोणत्याही भाजीचा मसाला म्हणजेच वाटण नेहमी मंद आचेवर परतून घ्यावा. त्याने मसाला छान परतला जातो, भाजीची चव देखील वाढते व रंग देखील खुलतो. आठ, लोखंडाच्या कढईत ज्या भाज्यांना जास्त वेळ शिजण्यासाठी लागतो त्या भाज्या अजिबात करू नये. जास्त वेळ गॅसवर तापल्यामुळे लोखंड खूप जास्त गरम होते व गरम झाले की ते वितळते. त्याने र भाजीचा जो रंग आहे तो काळा होतो. चार ते पाच मिनिट परतवून होणाऱ्या सुक्या भाज्या आपण लोखंडाच्या कढईत नक्कीच करू शकतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चपातीसाठी इतर कोणताही तवा वापरण्यापेक्षा लोखंडाचा तवा वापरावा. त्याने चपाती त्यावर चपाती पटकन व खरपूस भाजली जाते व चपाती छान भाजल्यामुळे तिचा वास देखील खूप खमंग येतो. दहा, भाज्यांमध्ये वापरले जाणारे बेसन पीठ भाजून एका बरणीत भरून ठेवावे. बेसन पीठ भाजल्यामुळे भाजीची चव देखील छान येते. अकरा, बेसन पिठाचे लाडू बनविण्यासाठी हरभरा डाळ खमंग भाजून घ्यावी व थंड झाल्यावर ती डाळ गिरणीतून दळून आणावी.
दळून आणलेल्या डाळीचे तयार असलेले पीठ नेहमीप्रमाणे बेसन लाडू बनवावे. लाडू चवीला अजिबात कच्चे लागत नाही, रुचकर होतात व असे लाडू खाल्ल्याने पोट देखील दुखत नाही. बारा. हिरव्या मिरचीचा ठेचा बनविताना त्यात थोडासा लिंबू पिळून टाकावा. ठेचा ठेचा झणझणीत, आंबट खारट अशा चवीचा बनतो व लिंबाच्या रसामुळे ठेचा भरपूर दिवस टिकतो. तेरा. कोणताही गोड पदार्थ म्हणजेच बर्फी, लाडू बनवताना त्यात आवर्जून मिल्क पावडर टाकावी. तयार होणारा पदार्थ अगदी चवीला माव्यासारखा लागतो. चौदा. घरी बनवलेल्या पावभाजीचा रंग अगदी रेस्टॉरंट किंवा गाड्यावरच्या पावभाजीप्रमाणे गडद येण्यासाठी बटाटा, फ्लॉवर, टोमॅटो, शिमला मिर्च या भाज्यांसोबत थोडे गाजर व बीट देखील तुकडे करून शिजवून घ्यावे. असे केल्याने भाजी चवीला अप्रतिम लागते, रंग देखील खूप डार्क येतो. पंधरा. मसाला दूध बनवताना दुधात थोडी मिल्क पावडर टाकावी. जर आपल्याकडे केसर नसेल तर थोडी हळद टाकावी. हळदीने दुधा दुधाला रंग देखील छान येतो व आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती देखील वाढण्यास मदत होते. तसेच मसाला दूध खूप चविष्ट देखील बनते. एक लिटर मसाला दुधासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकावी. सोळा. पुलाव बनविताना त्यात थोडेसे काळे मिरे पावडर टाकावी. पुलाव खूप चवदार बनतो. सतरा. कोणतेही सूप बनवताना त्यात थोड्या थोड्या प्रमाणात मिरेपूड, जिरेपूड, धनेपूड, हिंग टाकावा. तयार सूप खूपच टेस्टी बनते. अठरा. कोणतेही फळ म्हणजे चिक्कू, सफरचंद, बोरं, पेरू खाताना त्यांची साल न काढता खावी. सालीसह फळ खाल्ल्याने पोट साफ होते. एकोणावीस. जेवताना कमी मीठ म्हणजेच अळणी खाणाऱ्या लोकांना किडनीचा कोणताही आजार होत नाही. वीस. जर अचानक थकवा आला असेल, डोकं दुखत असेल, काही काम न करण्याची इच्छा होत असेल तर अशा वेळी कोणतेही एक चॉकलेट किंवा कॅडबरी खावी, लगेच आराम मिळतो. प्रत्येक सुगरणीसाठी आजच्या या टिप्स नक्कीच उपयोगी पडणाऱ्या आहेत. या छोट्या मोठ्या टिप्सनेच आपल्याला रुचकर स्वयंपाक बनवण्याची आवड निर्माण होते. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्याच चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.